एकनाथ शिंदे यांचा दिल्ली दौरा, ज्यात त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आहे, हे फक्त सदिच्छा भेट म्हणणं तितकंच सोपं आहे जितकंच ते राजकीय संकेतांचा डावपेच असू शकतं. शिंदे गटातील नाराजी, मंत्र्यांवरील आरोप, भाजप गटातील कुरबुरी या सगळ्या पार्श्वभूमीवर शिंदे मोदी शहा भेट ही एक पार्टीमध्ये अजूनही शिंदेच प्रभावी आहेत असा स्पष्ट संदेश देऊ शकते. देवेंद्र फडणवीस सारख्या बड्या नेत्यांना किंवा गोंधळलेल्या आमदारांना अजूनही दिल्ली शिंदेंच्याच पाठीशी आहे हा एक सिग्नल असू शकतो. जर सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय उद्धव ठाकरे यांच्या बाजूने गेला आणि शिंदे गटाची शिवसेना व पक्षचिन्हावरील हक्क गमावले, तर शिंदे यांना लगेच नवीन राजकीय पुनर्रचना करावी लागेल. एकनाथ शिंदे, अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या दिल्लीतील झालेल्या भेटीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाला पक्ष व चिन्ह कायम ठेवण्याचा हक्क मिळतो की नाही हे पाहणं सर्वांसाठी उत्सुकतेचं आहे. कारण बहुमत आमदारांकडे असल्याने तेच खरी शिवसेना आहेत असाही निकाल येऊ शकतो. त्यामुळे शिंदे गटाची सत्ता व चिन्ह दोन्ही वैध ठरते आणि ठाकरे गटाला हा फार मोठा धक्का असू शकतो. मित्रांनो, न्यायालयाच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? निर्णय नक्की कोणाच्या बाजूने जाईल? एकनाथ शिंदे यांच्या बाजूने की उद्धव ठाकरे यांच्या बाजूने? कमेंट करून नक्की कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. एकनाथ शिंदे यांचा दिल्ली दौरा सध्याच्या भाजप शिंदे युतीतील सत्ता संतुलन राखण्याबद्दलही असू शकतो. भाजपमधील काही गट शिंदे गटावर दबाव टाकत आहेत. मंत्र्यांवरील भ्रष्टाचाराच्या बातम्या, मंत्रिमंडळात फेरबदलाची मागणी, देवेंद्र फडणवीस यांचा वाढता प्रभाव या सर्व विरोधी प्रवाहात शिंदेंची ही एक भेट मी अजूनही केंद्रीय नेतृत्वाशी थेट बोलू शकतो असं सरकारमधल्या इतर घटकांना दाखवण्याचं साधन आहे असं वाटतं. यामुळे त्यांच्या मंत्र्यांचं संरक्षण आणि मंत्रिपद टिकवण्याचाही ते प्रयत्न करू शकतात. याचबरोबर एकनाथ शिंदे यांची राजकीय अस्तित्व टिकवण्याची तयारी सुरू असू शकते. जर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल अनुकूल नाही गेला आणि मोठा गट फुटला तर शिंदे भाजपमध्ये विलीन होतील का, की नवीन पक्ष निर्माण करतील किंवा शिवसेना भाजप पुरस्कृत असा नवीन फॉर्म्युला घेतील? यासाठी ही भेट सिग्नलिंग आणि तयारी असू शकते. म्हणजे आपण पूर्णपणे गोंधळलेल्या स्थितीत नाही, दिल्ली आपल्या पाठीशी आहे असा एक संदेश ते सर्वांना देऊ इच्छितात. ही भेट जरी औपचारिक असली तरी वास्तविक संदेश मोठा आहे. मी अजूनही ताकदीत आहे, माझ्याशी चर्चा चालू आहे, माझं राजकीय अस्तित्व अजूनही टिकून आहे. पक्ष आणि चिन्हाबाबत निवडणूक आयोगाचा निर्णय अंतिम मानला जातो, कारण निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था आहे. कायद्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालय स्पष्ट मत न देता फॅक्टनुसार विभागणी योग्य होती असं मत देत असेल तर आमदार अपात्रतेचा निर्णय देऊ शकते.
मित्रांनो, कमेंट करून नक्की कळवा, दिल्ली पाठीशी असेल तर न्यायालयाचा निर्णय शिंदेच्या बाजूने जाईल का? कोणतीही भेट, पाठिंबा किंवा राजकीय वजन न्यायालयाच्या निर्णयावर थेट प्रभाव टाकू शकत नाही. न्यायालय निर्णय देते फक्त कायद्याच्या चौकटीत आणि संविधानाच्या आधारे. दिल्ली पाठीशी असली तरी केवळ त्याच आधारावर चिन्ह शिंदेकडे राहील याची हमी नाही. मग एकनाथ शिंदेंच्या दिल्ली भेटीचा फायदा काय? राजकीय मजबूतीकरण झालेलं आहे त्यांचं. या भेटीने दाखवून दिलं की मी अजूनही मोदी शाह यांच्याशी थेट संवाद साधत आहे. हे संदेश आमदार, मंत्री आणि जनतेला देणं महत्त्वाचं.